नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी रेल्वे स्टाईल कटलेट बनवते आहे. म्हणजे रेल्वेमध्ये आपण जेव्हा प्रवास करतो त्यावेळेला जे खाणं मिळतं त्याच्यामध्ये हे कटलेट्स हमखास दिले जातात आणि लांबच्या प्रवासांमध्ये असलं सुंदर आणि मस्त खाणं मिळतं, त्याच्यामुळे तर ते कायम लक्षात राहण्यासारखं असतं. तर असेच हे कटलेट्स जे कायम लक्षात राहतात त्याच्या आकारामुळे, त्याच्या चवीमुळे, त्याच्या स्वादामुळे आणि त्यावेळेच्या त्या ठिकाणाच्यामुळे पण हे जास्त छान लक्षात राहतात. तर असे रेल्वे स्टाईल कटलेट आपण घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने करू शकतो. तर बघूयात कसे करायचे. याच्यासाठी मी घेतलेले एक मोठं गाजर, एक बीट आणि मटारचे दाणे वाफवून घेतले आहेत ते. एक मोठा बटाटा वाफवून घेतलेला आहे. तुम्ही दोन्ही एकत्र किंवा वेगवेगळे पण ह्या भाज्या वाफवून घेऊ शकता. त्याच्यानंतर थोडासा रवा, ब्रेडक्रम, कोथिंबीर आणि थोडे कोरडे मसाले. इतकंच जिन्नस याला लागणार आहे, जास्त काही लागणार नाही आणि थोडंसं शॅलो फ्राय करायला तेल लागणार आहे बस. तर आपण ह्या भाज्या वाफवलेल्याच असल्यामुळे त्या छान लगेच स्मॅश होतात. हाताने पण तुम्ही करू शकता किंवा पोटॅटो स्मॅशरनी पण. या भाज्या एकत्रच तुम्ही उकडून घेतल्यात तरीही चालणार आहे, काहीच हरकत नाही आहे, रंग एकत्र होईलच. पण बीट आणि बटाटा हे मात्र अवश्य घाला. बीटामुळे सुरेख रंग या कटलेट्सला येतो आणि बटाट्यामुळे त्याला छान बाइंडिंग मिळायला पण सोपं पडतं. फक्त लक्षात एवढंच ठेवायचं आहे की पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये जास्त राहता कामा नये, नाहीतर ते खूप जेव्हा ओलसर होतील भाज्या तर ते बांधता येणार नाही आणि मग खूप बाइंडिंगला काही काही त्याच्यात घालायला लागणार आहे आपल्याला. तर ब्रेड क्रम्स जे आहे ते ब्राऊन ब्रेडच्या स्लाईस होत्या, तर 3-4 मी त्या बारीक करून घेतल्या. तर आपण त्या हळूहळू करत घालूया जसं लागेल तसं. कोथिंबीर घालायची भरपूर आणि कोरड्या मसाल्यामध्ये धणे जिरे पूड, हळद, तिखट, मीठ आणि गरम मसाला अवश्य घालायचा आहे. तर हे सगळं तुमच्या तुमच्या चवीप्रमाणे किंवा जशा भाज्यांचं प्रमाण तुम्ही घेतलं आहे त्याप्रमाणे प्रमाण कमी जास्त करू शकता. मी एक दीड एक दीड चमचा इतकं साधारण घेतलेलं आहे. मुख्य म्हणजे मी याच्यामध्ये मिरची किंवा आलं लसूण मिरचीची पेस्ट असं काहीही घातलेलं नाही आहे. जर तुम्हाला त्याची चव आवडत असेल आणि लहान मुलांनाही तुमच्याकडे चालत असेल तर नक्की ते पण घाला, छान चव येईल. पण गरम मसाला घालायला मात्र विसरू नका, त्यांनी एकदम उत्तम चव या कटलेट्सला येते आणि खूप वेगळ्या चवीचे छान लागतात. मुख्य म्हणजे हे सारण असं तुम्ही करून फ्रीजमध्ये आदल्या दिवशी पण ठेवून देऊ शकता, म्हणजे दुसऱ्या दिवशीची तयारी अगदी सोपी होऊन जाते. त्यानंतर आपण याला आकार द्यायचा या कटलेट्सला, तर साधारण असा पाकळीसारखा आकार द्यायचा, म्हणजे रेल्वेतले जे कटलेट्स असतात ना खास, त्याची आठवण हमखास होईलच. तर आपण आता याला रवाचं कोटिंग देऊन देऊया. रवा भाजलेला असेल तरी चालेल किंवा न भाजलेला कसाही असला तरी चालेल, किंवा तुम्ही एखादी स्लरी करू शकता किंवा म्हणजे मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरची, आणि मग त्याच्यात बुडवून मग रव्यामध्ये कोट केलं तरीच कटलेटला चालणार आहे. फक्त त्याच्यानंतर तुम्हाला मात्र थोडंसं जास्त तेल वापरून याला तळून घ्यावं लागणार आहे, कारण ते पीठ शिजायला हवं आहे म्हणून. तर आता मी नुसतंच रव्याचं कोटिंग करून घेतलेलं आहे आणि असं कोटिंग करूनसुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता आणि वेळेवर ते फक्त शॅलो फ्राय करायला ठेवू शकता. त्यामुळे एकदम सोपं आहे, खूप कमी वेळात होतात, खूप कमी साहित्यात होतात आणि घरच्या उपलब्ध साहित्यांमध्ये पण होतात. तर असे हे कटलेट आपले रेडी आहे. आपण आता शॅलो फ्राय करायला घेऊया. तर मी असंच एका पॅनमध्ये थोड्याशा तेलातच याला शॅलो फ्राय केलेलं आहे, कारण आधीच ह्या सगळ्या भाज्या आपण उकडून घेतलेल्या आहे, त्याच्यामुळे त्याच्या शिजण्यासाठी काही लागणारं विशेष काही नाही आहे. त्यामुळे ते एकदम सोपं पडतं आणि पटापट हे कटलेट होतात. त्यामुळे अशा पावसाळी हवेमध्ये आणि आता मुलांच्या शाळा सुरू झाल्यावर तर या गोष्टी फारच मस्त होतात. जितक्या सोप्या आणि तितक्या पौष्टिक चविष्ट रेसिपी आपण करू तितकं आपल्यालाही समाधान मिळतं, वेळही वाचतो आणि छान आस्वादही घेता येतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तर जरूर कळवाच तुम्ही, पण असे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी, छान छान रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही लाईक करा, जरूर शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. बेलायकनला पण क्लिक करा आणि कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. कमेंटही करा, त्यामुळे मला कळेल की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते आहे आणि करून जरूर बघा. त्यामुळे पण तुम्हाला लक्षात येईल की इतका सोपा पदार्थ आपण इतका छान चविष्ट पदार्थ घरी पण करता येतो. त्यामुळे नक्की ट्राय करा. भेटत राहूच या पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.